नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील बाजार समितीमध्ये आज कांद्याची एक लाख चौऱ्याण्णव हजार क्विंटलची आवक झाली. यात नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक सव्वा लाख क्विंटलची उन्हाळ कांद्याची आवक झाली, तर सोलापूर बाजारात लाल कांद्याची सत्तावीस हजार क्विंटल, मुंबई बाजारात सर्वसाधारण कांद्याचे पंधरा हजार क्विंटलची आवक झाली. आज lasalgaon बाजारात उन्हाळ कांद्याची बारा हजार क्विंटलची आवक होऊन कमीत कमी पाचशे एक रुपये तर सरासरी एक हजार दोनशे रुपये दर मिळाला. सिन्नर बाजारात सरासरी नऊशे पन्नास रुपये, कळवण बाजारात एक हजार एकशे पन्नास रुपये, मनमाड बाजारात एक हजार दोनशे रुपये तर पिंपळगाव बसवंत बाजारात एक हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळाला. दरम्यान सोलापूर बाजारात लाल कांद्याला सरासरी सातशे रुपये दर मिळाला. पुणे बाजारात लोकल कांद्याला कमीत कमी चारशे रुपये तर सरासरी नऊशे रुपये. मंगळवेढा बाजारात सरासरी एक हजार रुपये दर मिळाला. नंबर एकच्या कांद्याला शेवगाव बाजारात तीनशे पन्नास हा सर्वात कमी दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.